आणि तुम्ही जे पाहताय ते अ, Jan Man Tak Marathi. काल अ, विधानसभा अ, ज्या सार्वत्रिक निवडणुका निवडणुका झाल्या महाराष्ट्रामध्ये त्याचे निकाल हे अ, स्पष्ट झाले आणि महाराष्ट्रामध्ये ज्या राजकीय विश्लेषकांनी, अनेक चॅनल्सवाल्यांनी, अनेक संस्थांनी जे एक्झिट पोल दिले होते किंवा या निवडणुकाच्या दरम्यान किंवा प्रचाराच्या दरम्यान ज्या घडामोडी आपल्याला पाहायला मिळाल्या होत्या त्या घडामोडीनंतरचा म्हणजे तेवीस तारखेच्या संध्याकाळी जो पडदा आहे तो सगळा पडदा क्लिअर झाला होता, तो पिक्चर क्लिअर झाला होता. आणि एकूणच ज्या पद्धतीनं महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या ज्या निकालाची जी चित्र समोर आली ते खूप वेगळी होती. अनेक ठिकाणचे आपण निकाल पाहिलेतच आहेत. त्याचबरोबर ज्यावेळेस आता महत्त्वाचं बोलायचं म्हणजे लातूर विधानसभा मतदारसंघावरती Jan Man Takच्या माध्यमातून सगळ्या सहाही विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत होतो. या सहा विधानसभा मतदारसंघामध्ये लोकांचा कोल आम्ही जाणून घेत होतो, लातूरकरांशी बोलत होतो, लातूरकरांच्या प्रतिक्रिया जाणून घेत होतो. आता कधी कधी काय व्हायचं की आम्ही समजा कदाचित जर ती तिथला व्यक्ती काँग्रेसच्या बाजूने बोलायला लागला की आम्हाला comment मध्ये प्रेक्षक जे आमचे मायबाप असतात, प्रेक्षक वर्ग असतो आमचा, तो आम्हाला म्हणायचा की बाबा हा काँग्रेसकडून पॉकेट मिळाले का. समजा एखादा जर नागरिक किंवा एखादी जनता जर भाजपच्या बाजूने बोलायला लागली की आम्हाला म्हणायचं की भाजपनं तुम्हाला काय रसद पुरवली आहे का. पण सत्यता ही आहे मंडळी की ज्यावेळेस आपण चॅनलच्या माध्यमातून तळागाळातील लोकांपर्यंत, सामान्य जनतेपर्यंत पोहोचत असतो, त्या लोकांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा प्रयत्न करत असतो. पत्रकार म्हणलं की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ आहे आणि तो निष्पक्ष निर्भीड असणं खूप गरजेचं आहे. आम्ही निष्पक्ष निर्भीडपणे काही म्हणजे लातूर जिल्ह्यातील साही विधानसभा मतदारसंघातल्या ज्या एकूणच घडामोडी आहेत किंवा विद्यमान आमदारांनी काय कामं केले आहेत, विद्यमान आमदारांनी विकास केलाय का त्या भागामध्ये, किंवा विद्यमान आमदारावरती तिथली जनता खुश आहे का, किंवा विद्यमान आम-, आमदारांनी त्या जनतेच्या जे आव्हान काय म्हणतात त्याला आपलं जाहीरनामे दिलेले असतात की आम्ही आश्वासनं दिलेले असतात की आम्ही हे करू ते करू, त्या सगळ्या गोष्टी तिथपर्यंत पोहोचल्यात का, आम्ही हे हेच लोकांकडून प्रतिक्रिया घेत फिरलो, लोकांचे मत जाणून घेतलो.
आणि त्यानंतर वीस तारखेला या विधानसभेच्या जे आहे ते मतदान झालं आणि वीस तारखेनंतर जे तेवीस तारखेला त्याचा निकाल लागला. आता लातूर विधानसभेचं जर आपल्याला गणित बघायचं झालं तर लातूर विधानसभेचं जे गणित आहे, अनेक राजकीय विश्लेषकांनी किंवा आमच्यासारख्या पत्रकारांनी किंवा अनेक लोकांनी मिळून एक वेगळं त्याचं विश्लेषण केलं होतं. एक्झिट पोल आपण दाखवण्याचा प्रयत्न केला होता. एक्झिट पोल थोडेसे वेगळे ठरले, मात्र लातूरची जी विधानसभेची जी परिस्थिती आहे किंवा विधानसभेचं जे चित्र आहे ते थोडंसं वेगळं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. तसं पाहिलं तर लातूरमध्ये सहा विधानसभा मतदारसंघ येतात. त्यामध्ये लातूर शहर आहे, लातूर ग्रामीण आहे, औसा आहे, निलंगा आहे, अहमदपूर आहे आणि उदगीर आहे. आता औसा सॉरी लातूर ग्रामीण आणि लातूर शहर ही देशमुखांकडे आहे. अनेक ह्याच्यापासून म्हणजे पूर्वी सांगतोय मी पूर्वीचं की अनेक टर्मपासून ते काँग्रेसचा बालेकिल्ला राहिलेला म्हणजे लातूर शहर आणि लातूर ग्रामीण आहे. त्यामध्ये आत्ता जो निकाल लागलाय तो म्हणजे कसा की लातूर ग्रामीणमध्ये जे आमदार होते, विद्यमान आमदार होते धीरज देशमुख आणि त्यांच्या विरोधामध्ये जे या विधानसभेच्या रिंगणामध्ये उतरले होते ते म्हणजे रमेश आप्पा कराड, ते विधान परिषदेचे आमदार होते. त्यांना इच्छा होती की मला जनतेतून आमदार व्हायचंय आणि त्यामुळं ते आपल्या पक्षाकडे किंवा भाजपकडे आग्रही होते की मला तिकीट मिळावं आणि मला जनतेतून आमदार एकदा होण्याची संधी द्यावी. त्या पद्धतीनं भाजपनं त्यांना साथ घातली आणि ते आता म्हणजे कालच्या निकालानंतर जनतेतून आमदार झाले. आता इंटरेस्टिंग अशी बात आहे, तुम्हाला सांगतो की गेल्या टर्मला म्हणजे दोन हजार एकोणीसला काय झालं होतं की दोन हजार एकोणीसला धीरज देशमुख उमेदवार होते आणि धीरज देशमुखांच्या जो समोर उमेदवार होता थोडा तगडा नव्हता किंवा उमेदवारच त्यांना किंवा प्रतिस्पर्धीच नव्हता किंवा स्पर्धकच नव्हता. त्यामुळं जवळपास दीड लाखाच्या मताच्या फरकाने ते लातूर ग्रामीणमधून विन झाले होते, विजयी झाले होते. त्यावेळेस भाजपमधून जे रमेश आप्पा कराडांचे कराडांची जी नाराजी समोर आली होती त्यामुळे त्यांनी नोटाला मतदान करा असं काहीतरी आवाहन केलं होतं आणि त्या नोटाला जवळपास समथिंग सत्तावीस का चोवीस हजार मतदान पडलं होतं. ते मतदान आपण रमेश आप्पा कराडांचंच म्हणूयात. पण या पाच वर्षामध्ये जेव्हा रमेश आप्पांच्या नाराजगीनंतर ज्यावेळेस त्यांना विधान परिषद भेटली त्यावेळेस आप्पा जे आहेत ते रमेश आप्पा कराड जे आहेत त्यांनी संपूर्ण गावागावामध्ये आपली फिल्डिंग लावायला सुरुवात केली होती. ते पूर्वीपासूनच केली होती, काही नवीन नव्हतं. त्यांना त्यांनी लक्ष ठेवलं होतं की दोन हजार चोवीस विधानसभा जी निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये आपण जनतेतून निवडून येणार आहोत, त्यामुळं त्यांनी त्या पद्धतीचं काम सुरू केलं होतं. तसं पाहिलं तर देशमुखांचा जर विचार करायचा झाला तर देशमुखांचं पण कसं आहे की धीरज देशमुख असतील किंवा देशमुख फॅमिलींचा असं आहे की त्यांची जी कारखानदारी आहे, त्यांचे सभासद वर्ग आहे, ते देखील त्यांनी चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी इस्टॅब्लिश केला होता किंवा जमवला होता किंवा एक गट्टा मतदान त्यांना होतं. त्यांना म्हणजे देशमुखांना या ठिकाणी शाश्वती होती की आपण दोन हजार चोवीसला इझिली बाजी मारू शकतो, कारण एक दीड लाखाची लीड तोडणं काय एवढं म्हणजे शक्य नव्हतं. आणि आप्पाचं जर बघितलं तर आप्पा ग्राउंड लेवलवरती उतरून काही लोकांशी किंवा काही गावांशी कनेक्ट झाले. अनेक लोकांना तसं म्हणावं तर लातूर ग्रामीणमधून बदल हवा होता. आमच्या या सर्वेक्षणानंतर आम्हाला ते लक्षात आलं होतं की लोक सांगायचे की आम्हाला आमदार बदलायचा आहे, नौका आम आमदार आम्हाला पाहिजे आहे. अशा लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही तुम्हाला बऱ्याचपैकी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. अनेक गावामध्ये लोकांची नाराजगी समोर होती. अनेक गावामध्ये असंही म्हणणं होतं की बाबा आमदार आमच्या गावात पोहोचत नाहीत, आमदार आमच्याकडे येत नाहीत, अशी देखील लोकांची खदखद या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाली. एकूणच निकालाचं जर गणित पाहायचं झालं तर रमेश आप्पा कराडांची जी प्रचार यंत्रणा तेवढी फारशी काही एवढी मोठी नव्हती, आम्हाला तसं जाणवलं गेलं. पण ज्यांची जी प्रचार यंत्रणा किंवा त्यांचं जे मॅनेजमेंट होतं ते कुठंतरी त्यांना या विधानसभेला कामाला आलं असं म्हणता येईल आपल्याला. कारण बघा ना, रमेश आप्पा कराड आणि त्यांचे जे सुपुत्र आहेत म्हणजे की ऋषिकेश कराड, ऋषिकेश कराड यांनी हे रेणापूर तालुक्यातील म्हणजे रेणापूर सर्कल साईडला किंवा रेणापूर तालुक्याच्या आसपास गावामध्ये किंवा इकडं भादा सर्कल किंवा भेटा सर्कल किंवा सिवली सर्कल, तिकडे कानडी बोरगाव आहे, असे मोठे मोठे गावं जी आहेत त्या गावामध्ये ऋषिकेश कराड यांनी आपली जोर लावून प्रचार केला किंवा आपली स्ट्रॅटर्जी वापरून त्या ठिकाणी प्रचार केला आणि ग्राउंड लेवल प्रचार केला. त्यामुळं कुठंतरी ही जी काँग्रेसची काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणणारी जागा जी आहे ती आता आता भाजपनी म्हणजेच रमेश आप्पा कराड यांच्या पदरामध्ये पडली आणि रमेश आप्पा कराड हे जनतेतून आमदार झाले. आता दुसरा मतदारसंघ आहे तर लातूर शहर. लातूर शहराचं गणित तर तुम्हाला माहित आहे. दिवसभर आपण काल टीव्ही समोर होतो, दिवसभर आपण आपल्या मोबाईलमध्ये बघत होतो की आघाडी कुणाची आहे आणि कोण मतदान जास्त घेते किंवा कसे कसे बदल होत आहेत, हे सगळं आपण दिवसभर आपल्या मोबाईलमध्ये, आता हातामध्ये मोबाईल असतो, अँड्रॉइड आता प्रत्येकाकडे झालाय, त्यामुळे प्रत्येक जण बघत होता, काही जण टीव्ही समोर बसून बघत होते. शेवट शेवटच्या टप्प्यामध्ये पहिल्या सुरुवातीला अर्चनाताई पाटील चाकूरकर जे आहेत त्या आपल्याला बऱ्याच राऊंडमध्ये त्या आघाडीवर दिसले आपल्याला. त्यानंतर हळूहळू जे आहेत म्हणजे एक दहा पंधरा सोळाच्या फेरीनंतर अमित देशमुख यांची आघाडी आपल्याला पाहायला मिळाली. मात्र अर्चनाताई पाटील चाकूरकर, आता बघा ना, शहरातलं तुम्हाला दुसरं इंटरेस्टिंग गणित काय सांगतो, या ठिकाणी तीन उमेदवार होते. आता तीन उमेदवार कोणते होते? पहिले जे महाविकास आघाडीकडून आघाडीकडून म्हणजेच काँग्रेसकडून आपले अमित देशमुख आणि दुसरे जे होते जे भाजपकडून, ज्या नुकत्याच त्यांनी लोकसभेमध्ये भाजपमध्ये प्रवेश केला होता, जी माजी केंद्रीय गृहमंत्र्याच्या सुनबाई आहेत अर्चनाताई पाटील चाकूरकर, त्या नौख्या होत्या भाजपमध्ये आणि त्यांना भाजपने यावेळेस संधी दिली होती आणि एक वेगळ्या पद्धतीचं एक राजकारण भाजपनं या ठिकाणी करू पाहिलं होतं की एक महिला आमदार, पहिली महिला आमदार लातूर शहराला मिळावी अशी देखील त्यांची भावना होती आणि लोकांमध्ये तशी आपल्याला भावना पाहायला मिळाली होती. आणि दुसरे जे या दुहेरी लढतीमध्ये तिसरी जी रंगतदार म्हणजे तिसरा जो उमेदवार होता तो ते विनोद खटके. आता विनोद खटके जे आहेत ते त्यांचं एक स्वतःचं संघटन आहे व्ही एस पॅन्थर नावाचं, आणि याच व्ही एस पॅन्थरच्या माध्यमातून ते प्रत्येक सर्वसामान्यांच्या लोकांच्या कामाला ते अडीअडचणीला पडत होते. छोट्या मोठ्या कामाला हॉस्पिटल्स असो, काही बऱ्याचशा अडचणी असतील ते त्यांना ते धावून जात होते. त्यामुळे त्यांची एक जनमानसामध्ये जी त्यांची भावना आहे ती खूप आपुलकीची झाली होती की खूप ग्राउंड लेवल टच त्यांचा होता. त्यामुळे विनोद खटके हे वंचित बहुजन आघाडीमध्ये त्यांनी या विधानसभेच्या अगोदर प्रवेश केला आणि त्यानंतर वंचित बहुजन आघाडीने त्यांना संधी दिली. त्यामुळे काय झालं की जी मुख्यतः लढत दोन पक्षामध्ये व्हायची की काँग्रेस आणि आपला भाजप, आता ही लढत झाली तिघामध्ये. आता तिघामध्ये मी का असं म्हणतोय तर बरेच जण राजकीय विश्लेषक असं म्हणू शकतील की बाबा वंचित बहुजनचा काही इफेक्ट पडला नसावा किंवा वंचित बहुजन आघाडीचा या विधानसभेला काय लातूरमध्ये तेवढासा फारसा परिणाम झाला नसावा. पण मूळतः आपल्याला एक गोष्ट लक्षात घ्यावी लागेल की वंचित बहुजन आघाडीचा जो उमेदवार होता त्या उमेदवाराचा जलवा खूप आपल्याला पाहायला मिळाला. जसं की मी तुम्हाला सांगतो, पूर्व भाग लातूर शहराचा जो पूर्व भाग आहे की जी स्वामी विवेकानंद चौक असेल, इंदिरानगर असेल, जय भीमनगर असेल, अंजली नगर असेल, तिकडं गरुड चौक असेल, महादेव नगर असेल, ह्या भागामध्ये जे आहेत ते दलित दलित समाज बांधवाची किंवा मुस्लिम समाज बांधवाची संख्या ही अधिक आहे आणि विनोद खटकेंना मानणारा वर्ग त्याच बाजूचा आहे किंवा त्याच्या त्या संलग्न आहे. त्यामुळं जी पारंपरिक मतं जी काँग्रेसची होती, जी की दलित मुस्लिम वोटर बँक काँग्रेसची होती आणि त्याच वोटर बँकेवरती अमित देशमुख हे निवडून येत होते. त्याच वोटर बँकेवरती कुठेतरी वंचित बहुजन बहुजन आघाडीच्या उमेदवारांनी डल्ला मारला आणि त्यातली मतं खूप त्यांनी खाल्ली आणि त्याचं विभाजन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. मग तसं पाहिलं तर मग आपण दिवसभर गणिताचे आकडे पाहिले, ह्या म्हणजे आघाडीचे आकडे पाहिले, त्यानंतर शेवटी शेवटी का होईना अर्चनाताई लीडवर होत्या आणि त्या हळूहळू अर्चनाताई लीडवर जाण न राहता अमित देशमुख त्या ठिकाणी आपल्याला विन जायला पाहायला मिळाले. आता लातूरमध्ये खूप वेगळ्या चर्चा आहेत, त्या चर्चा मी तुम्हाला सांगणं माझ्या चॅनलवरती तर मला उचित ठरत नाही, कारण प्रत्येकाचं प्रत्येकाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, प्रत्येकाला व्यक्त होण्याचं स्वातंत्र्य आहे, ते आर्टिकल एकोणीस नुसार प्रत्येकाला अधिकार दिलेलाच आहे. त्याच्यामुळं प्रत्येकाचं मत वेगळं असू शकतं, कदाचित आमचंही मत वेगळं असू शकतं, ते तुम्हाला पटणारही नसावं, पण जी रियालिटी फॅक्ट आहे ती आम्ही तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे आता लातूर शहरामधून अमित देशमुख हे आता या आमदारकीमध्ये विन झालेले आहेत. त्यांचे बंधू धीरज देशमुख ग्रामीणमधून जे आहे ते पराभूत झालेले आहेत. आता दुसरा मतदारसंघ येतो ते म्हणजे औशाचा. आता औशामध्ये देखील काय झालं होतं की महाविकास आघाडीनं औशामध्ये दिनकर माने यांना संधी दिली होती, ते म्हणजे की मशाल या चिन्हाकडून, म्हणजे शिवसेनेकडून. आता जे शिंदे जे उद्धव ठाकरे गटांचे म्हणजे उद्धव ठाकरे बाळासाहेब उद्धव उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून जे दिनकर माने आहेत त्यांना संधी दिली होती. दिनकर माने आणि अभिमन्यू पवार. आता अभिमन्यू पवार कसं आहे की अभिमन्यू पवार विद्यमान आमदार होते आणि अभिमन्यू पवारांची जिल्ह्यामध्ये किंवा जिल्ह्याच्या आजूबाजूला किंवा महाराष्ट्रामध्ये की वेगळी ओळख आहे की ते देवेंद्र फडणवीसांचे अत्यंत विश्वा विश्वासू आणि जवळचे त्यांना मानलं जातं आणि त्यांना पुन्हा भाजपनं म्हणजेच महायुतीनं संधी दिली होती. त्या औशामधून दिनकर माने आणि अभिमन्यू पवारांमध्ये लढत आपल्याला पाहायला मिळाली होती. त्याच्या अगोदर वंचितचाही उमेदवार तिथं होते की संतोष सोमवंशी ते उमेदवार होते, त्यांनी अचानकपणे तिथून उमेदवारी माघार घेतली. त्यामुळे वंचितमधली जी खतखत आहे ती आपल्याला एका व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत कदाचित पोहोचलीही असेल. अगदी तसंच जर पाहायचं झालं तर आता त्यांनी माघार घेतल्यामुळे दोघांमध्ये लढत उभा टाकली आणि दिनकर माने जे मशालकडून होते आणि अभिमन्यू पवार हे महायुती महायुतीकडून होते. याच्यामध्ये असं झालं की अभिमन्यू पवारांनी आपल्या म्हणजे विधानसभा मतदारसंघामध्ये की भाजपचं जर लातूरच्या भाजपचा जर आपल्याला विचार करायचा झाला तर लातूरच्या भाजपमध्ये आम्ही स्पष्ट बोलतोय, आम्हाला कुणाचं घेणं नाही देणं नाही काय नाही, की लातूरच्या भाजपमध्ये जे आहे ते अंतर्गत गटबाजी खूप आपल्याला पाहायला मिळते आणि त्या अंतर्गत बाजी बा बाजीच्या अतिशय लांब आणि दूर असलेले अभिमन्यू पवार ज्यांनी की आपला आपला एकला चलोचा नारा देत त्यांनी आपल्या मतदारसंघामध्ये बरेचसे विकास काम आम्हाला त्या ठिकाणी आमच्या या लातूरकरांचा कोल या दौऱ्याच्या दरम्यान आम्हाला पाहायला मिळाली. जनता त्यांच्या बाजूने उभा होती आणि त्याच बऱ्याच गावामध्ये जनतेचा त्यांच्याबद्दल रोषही होता, कारण बरेचसे कामं एकाच टर्ममध्ये सगळे आमदार काही एक कामं करू शकत नाही, त्यामुळं अनेक जनतेचा त्यांच्यावरती रोष होता. पण बहुतांश जसं कासाशिर्शी भाग असेल, इकडे शिवली भाग असेल, शिवलीच्या आज म्हणजे वावशामधले येणारे गावं जे आहेत ते गावं त्यांच्या बाजूने होते. किंवा इकडं जर आपलं पाहिलं तर जो पूर्व भाग आहे म्हणजे औशाचा पूर्व भाग त्या ठिकाणचे पण त्यांच्यासोबत मतदार खूप होते. त्यामुळं अभिमन्यू पवारांची बाजू आम्हाला ते पहिल्यापासूनच जड वाटत होती आणि ते दिनकर माने यांपेक्षा सरसे होते. आता दिनकर माने यांचं जर पाहिलं तर दिनकर माने हे माजी आमदार राहिलेले आहेत दोन टर्म त्या ठिकाणी, त्यामुळं दिनकर माने आणि अभिमन्यू पवारांमध्ये काल जी लढत झाली किंवा तेवीस तारखेला तिचा म्हणजे काल जो निकाल लागला त्यामध्ये अभिमन्यू पवार विन झाले आपल्याला पाहायला मिळाले किंवा अभिमन्यू पवारांनी विजय मिळवला. आता दुसरा तिसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे की निलंगा विधानसभा मतदारसंघ. आता निलंग्यामध्ये असं झालं मित्रांनो की निलंग्यामध्ये पारंपरिक पद्धतीने म्हणजे पूर्वीपासून निल निलंग्यामध्ये काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये लढत होती. या ठिकाणी देखील काँग्रेस आणि भाजप यांच्यामध्ये लढत होती. मात्र यावेळेचं चित्र थोडंसं गणित होतं, गणित वेगळं होतं काँग्रेसचं, कारण काँग्रेसने यावेळेला म्हणजेच निलंगेकरांच्या घरामध्ये उमेदवारी दिली नव्हती. म्हणजेच की अशोकराव पाटलांना उमेदवारी न देता एक रस्त्यावरचे जे सर्वसामान्यांच्या कामाला नेहमी ते समोर असतात, आंदोलनामध्ये आपल्याला कार्यरत पाहायला मिळाले. काँग्रेसचे जे अभि अभय साळुंके आहेत त्यांना संधी दिली होती, त्यामुळं निलंग्यामध्ये अभय साळुंके आणि संभाजी पाटील निलंगेकर जे विद्यमान आमदार निलंग्याचे होते आणि त्यांना या दोघांमध्ये लढत आपल्याला पाहायला मिळाली. पण निलंग्यामध्ये काँग्रेसचा जो आहे तो थोडं राजकीय गणित चुकल्याचं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं. कारण ज्यावेळेस त्या ठिकाणी बघा आंबरे इच्छुक होते, अशोकराव पाटील इच्छुक होते आणि अभय साळुंके पण इच्छुक होते. शेवट शेवटपर्यंत आपल्याला कळालं नव्हतं की संधी कुणाला मिळणार आहे, पण शेवटी आपल्याला लक्षात आलं की काँग्रेस काँग्रेसने सस्पेन्स ठेवून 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 अभय साळुंके यांना संधी दिली. आता अभय साळुंके यांना संधी दिल्यामुळं अरविंद भातांबरे थोडेसे नाराज आपल्याला पाहायला मिळाले, त्याचबरोबर थोडेसे ते पाहायला मिळाले. त्याच्यापेक्षा अधिक आपल्याला तर हे अशोकराव पाटील निलंगेकर आपल्याला नाराज पाहायला मिळाले. उघडपणे त्यांची नाराजी समोर आली. त्यांनी त्यांच्या समर्थकाचा कार्यकर्त्याचा जो मेळावा आहे तो घेतला आणि मेळाव्यामध्ये त्यांची भूमिका त्यांनी स्पष्ट केली नाही, पण आपला काही बड्या नेत्यांच्या किंवा वरिष्ठ नेते मंडळीच्या आग्रहास्तव किंवा त्यांच्या विनवणीनंतर ते कुठेतरी नम झाल्याचं पाहायला मिळाले. मात्र ज्यावेळेस आम्ही निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत होतो किंवा निलंग निलंगा विधानसभा मतदारसंघातील अनेक गावांमध्ये फिरत होतो, त्यावेळेस मात्र जे अशोकराव पाटलांवरती काँग्रेसने अन्याय केलाय, अशोकराव पाटलांना काँग्रेसनं संधी दिली नाही, त्यामुळे तिथला जो वर्ग आहे ते अतिशय नाराज आपल्याला पाहायला मिळाला होता. आणि याच नाराजीचा जो फटका आहे तो अभय साळुंक्याला मिळाला असं देखील आपल्याला म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण अनेक गावामध्ये अभय साळुंके यांना जो मतदार त्यांचा जो त्यांच्या बाजूचा मतदार होता, जवळपास त्यांनी अठ्ठ्याण्णव का ब्याण्णव हजार मतं देखील घेतलेली आहे त्यावेळेस, त्यांना अशोकराव पाटलांचा सगळ्यात जास्त मोठा फटका आपल्याला या ठिकाणी बसताना दिसला. आणि विद्यमान आमदार जे होते संभाजी पाटील निलंगेकर हे सहजरित्या आपली त्या ठिकाणची सीट त्यांनी काढून घेतली. आता दुसरा मतदारसंघ आहे तो म्हणजे उदगीर. आता उदगीरचं जर बोलायचं झालं तर उदगीरचं बघा, उदगीरचाही निकाल समोर आला आपल्या. उदगीरमध्ये जे विद्यमान आमदार आणि कॅबिनेट मंत्री असलेले संजय बनसोडे हे त्या ठिकाणी विजयी झालेत आणि त्यांची जी विजयी पताका आता लहरू लागली, फडकू लागली आहे. आणि आता उदगीरमध्ये पण थोडंसं गणित बिघडलं होतं. उदगीरमध्ये गणित कसं बिघडलं होतं तुम्हाला सांगतो. उदगीरमध्ये इच्छुकांची यादी खूप होती. आम्ही जेव्हा उदगीरला फिरायला गेलो किंवा उदगीरमध्ये आम्ही ज्यावेळेस दौरा केला तर उदगीरच्या एकाच सेंटर पोलवरती, म्हणजे आपले लाईटचे जे पोल असतात त्या ठिकाणी जाहिराती लावलेल्या असतात. एका बाजूला एका नेत्याचा फोटो आणि दुसऱ्या बाजूला दुसऱ्या नेत्याचा फोटो देखील आम्ही पाहिला. वेगवेगळेच, पक्षाचं चिन्ह नाही, मात्र इच्छुकांची यादी आणि इच्छुकांची गर्दी आपल्याला उदगीरला पाहायला मिळाली होती. आणि या इच्छुकांच्या यादीमध्ये बघा कोण होतं, विश्वजित गायकवाड होते, सुधाकर शृंगारे होते जे की माजी खासदार आहेत, ते देखील या ठिकाणून इच्छुक होते. मात्र त्यांचं मध्ये मध्ये काय आपल्याला पुढे नाव आलं आपल्याला पाहायला मिळालं नाही, कारण त्यांची जी त्यांचा जो पराभव झाला किंवा कुणी पराभव केला, का पराभव केला, त्यांनी सगळे या लोकसभा निवडणूक आपल्या विधानसभा निवडणुकीमध्ये भर स्टेजवरती त्यांचे जे सगळे कारनामे त्यांनी समोर आणलेच आपल्याला पाहायला मिळाले किंवा त्यांच्यासोबत काय घडलं हे देखील पाहायला मिळालं. आणि त्यानंतरचे जे उमेदवार होते विश्वजित गायकवाड आणि उमेदवार म्हणण्यापेक्षा इच्छुक होते आणि त्यांनी फॉर्मही अपक्ष फॉर्म भरला होता. आणि दुसरे होते ते तुतारीकडून आपले सुधाकर भालेराव. आता असं झालं होतं, जे आपले संजय बनसोडे आहेत, संजय बनसोडे यांनी उदगीरचा चेहरा मोहरा बदलला असं त्यांचं म्हणणं आहे. तसं पाहिलं तर उदगीरमध्ये बराचसा विकासही झालाय, बऱ्याच प्रशासकीय इमारती असतील किंवा प्रशासकीय कार्यालय असतील, अनेक ज्या सुविधा आहेत त्या उदगीरमध्ये त्यांनी तिथं त्या ठिकाणी निर्माण केल्यात. त्यांच्या मंत्रिपदाचा म्हणा किंवा त्यांच्या या सगळ्या टर्ममध्ये त्यांच्याकडे मिळालेली जी संधी आहे तिचा पुरेपूर उपयोग त्यांनी केलेला आपल्याला पाहायला मिळाला. त्यामुळं त्यांना शाश्वती होती की आपण या ठिकाणी बाजी मारणार आहोत, पण मध्येच मिठाचा खडा पडल्यासारखं जे आहेत विश्वजित गायकवाडांनी अपक्ष फॉर्म भरला. त्यांची पण इच्छा होती की मला महायुतीकडून म्हणजेच भाजपकडून संधी मिळावी, पण त्या ठिकाणी भाजपला जागा सुटली नाही आणि ती जागा शरद पवार सॉरी अजित पवार गटाचे जे संजय बनसोडे आहेत त्यांना ती जागा सुटली राष्ट्रवादीकडून. तर असं झालं की त्यांनी अपक्ष फॉर्म भरला, मग जी सीट आहे कुणाची, संजय बनसोडेची सीट कुठेतरी धोक्यात पाहायला मिळाली आणि मग ह्यांचं हे राजकीय नाट्य सुरू झालं. त्यानंतर तुम्ही माझ्या चॅनलवरती बघत असाल तर एक चॅनलवरती व्हिडिओ आहे की ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीसांनी फोन करून तो फोन कॉल रेकॉर्डिंग जी आहे किंवा कॉल जो झालेला आहे देवेंद्र फडणवीस आणि विश्वजित गायकवाड यांच्यामधला, तो आम्ही चॅनलवरती पण टाकलेला आहे किंवा इतर माध्यमांवरती देखील तो खूप व्हायरल झाला आहे. त्यांनी कशी मध्यस्थी केली किंवा संभाजी पाटील निलंगेकरांनी कशी मध्यस्थी करून त्या ठिकाणी विश्वजित गायकवाडना माघार घ्यायला लावली. त्यामुळं संजय बनसोडे यांची जी सीट आहे ती कुठेतरी आपल्याला सेफ पाहायला मिळाली आणि त्यामुळं संजय बनसोडे हे उदगीरमध्ये पुन्हा एकदा बाजी मारताना आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळाले. संजय बनसोडेची जी कारकीर्द आहे ती फार मोठी आहे किंवा त्यांचा विकास काम फार मोठा आहे, त्याच्यामुळे ती जनता त्यांच्या पाठीशी राहायलाही आपल्याला पाहायला मिळाली. आणि ज्यांच्या विरोधात जे सुधाकर भालेराव होते त्यांना की तुतारीकडून संधी मिळाली होती, म्हणजे शरदचंद्र पवार गटाचे राष्ट्रवादी आहे त्यांच्याकडून त्यांना संधी मिळाली. त्यांचा जलवा मात्र या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याला फार कमी पाहायला मिळाला. त्यामुळं एकतर्फी निकाल म्हणजे संजय बनसोडेच्या बाजूने लागल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. आता दुसरा मतदारसंघ येतो तो म्हणजे अहमदपूर. आता अहमदपूरमध्ये असं झालं बघा, अहमदपूरचा विषय काय होता की अहमदपूरमध्ये ज्यावेळेस हे मराठा समाजाचा आरक्षणाचा मुद्दा किंवा तो प्रकर्षाने पुढे आला, ते आंदोलन उपोषण प्रकर्षाने पुढे आले, मग ओबीसी आणि मराठा यांच्यामध्ये ज्या पद्धतीचं घमसान आपल्याला पाहायला मिळालं, त्यामुळं बऱ्याचदा जे ओबीसीचं नेतृत्व म्हणण्यापेक्षा ओबीसी वर्गातून जे येतात ते गणेश हाके किंवा लोकसभेमध्ये ज्या पद्धतीनं महायुतीनं आम्हाला आमचा विश्वासघात केला किंवा महायुतीच्या विश्वासघातानं आम्ही आमची सीट पडली असं गणेश हाकेंचं म्हणणं होतं आणि तसं वक्तव्य देखील त्यांचं समोर आलं होतं. त्यामुळं या अहमदपूर मतदारसंघामध्ये जे आहे ते विद्यमान आमदार बाबासाहेब पाटील जे शरद आपलं श आपलं काय अजित पवार यांच्या गटाकडून बाबासाहेब पाटील हे त्या ठिकाणी उमेदवार होते आणि दुसरे जे होते ते विनायकराव विनायकराव पाटील त्या ठिकाणी हे यांच्यामध्ये लढत झाली आपल्याला पाहायला मिळाली. बंडखोरी करून गणेश हाके देखील त्या ठिकाणी जे आहे ते अपक्ष उमेदवार होते. जन अपक्ष म्हणण्यापेक्षा ते बंडखोरी करून ते त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. त्यामुळे तिघ तिघाची लढत पाहायला मिळाली. सुरुवातीला अहमदपूरमध्ये जे गणेश हाके आपल्याला लीडमध्ये पाहायला मिळाले, कारण ओबीसी वर्ग अहमदपूर साईडला थोडा अधिकचा आहे. त्यामुळं बाबासाहेबांना काय धक्की धक्का बसतो का किंवा बाबासाहेबांची सीट जाते का, की बाबासाहेबांची जागा जाते का असं अनेकांना वाटत होतं. मात्र आम्ही आमच्या या दौऱ्याच्या दरम्यान आम्हाला असं लक्षात आलं होतं की बाबासाहेबांचं काम आहे ते गावागावापर्यंत पोहोचलेलं आहे. विकास कामाच्या जोरावरती त्यांना शाश्वती होती की आपण या ठिकाणी बाजू बाजी मारू शकतो आणि त्या पद्धतीने त्यांनी बाजी मारताना आपल्याला नक्कीच पाहायला मिळाले. आणि हे सगळे विधानसभेचे जी संपूर्ण गणित म्हणजेच की तेवीस तेवीस तारखेच्या संध्याकाळपर्यंत सगळीकडले चित्र आपल्याला स्पष्टपणे समोर आले आणि आपण ते चित्र पाहिले. एकूणच संपूर्ण या महाराष्ट्रामध्ये महायुतीला घवघवीत यश देखील आपल्याला पाहायला मिळालं की त्यांना यश मिळालंय. आता हे सगळं कसं झालंय बघा ना, लाडकी बहीण जी योजना म्हणजे निवडणुकीच्या तोंडावरती महायुती सरकारने योजना आणली, लाडक्या बहिणीला पैसे दिले, लाडक्या बहिणीचे पैशांमुळे कुठंतरी महायुतीला ज्या पद्धतीनं लोकसभेला त्यांचा फटका बसला किंवा लोकसभेला कुठंतरी त्यांचं गणित चुकलं होतं, लोकसभेमध्ये त्यांनी सीट खूप त्यांना गमवाव्या लागल्या, त्यामुळे कुठंतरी त्यांनी त्याच्यावरती चिंतन करून, मंथन करून किंवा त्यावरती एक अभ्यासपूर्ण सगळी आकडेवारी जमा करून त्यावरती काम करण्याचा महायुती सरकारचा पिंड आपल्याला पाहायला मिळाला आणि त्यामध्ये ते देखील सक्सेस झालेलं आहे या ठिकाणी दिसत आहेत. एकूणच लाडकी बहीण असेल किंवा महिलांना अर्ध तिकीट असेल किंवा पंच्याहत्तर वर्षाच्या वृद्धांना मोफत एस टी प्रवास असेल, त्यामुळं ही सगळी गणितं विधानसभेच्या तोंडावरती जर बघितलं तर ह्याचा कुठेतरी फायदा या महायुती सरकारला आपल्याला मिळालेला स्पष्टपणे दिसतोय. आता एकूणच लवकरच आता मुख्यमंत्री कोण होणार किंवा मुख्यमंत्री पदावरती रेसमध्ये कोण आहे किंवा कुणाची इच्छा आहे किंवा कोण दावा करतं हे आपल्याला लवकरच ते बी पाहायला मिळणार आहे. त्यामुळं आपल्या लातूर जिल्ह्यातील जो निकाल आहे तो कुठंतरी थोडासा आपल्या विश्लेषणानंतरचा किंवा आपल्या एक्झिट पोलच्या नंतरचा थोडासा वेगळा पाहायला मिळाला, कारण त्याची गणितं कुणाला जमली नाहीत. शेवट शेवटच्या टप्प्यामध्ये गणितं सगळी बिघडलीत. त्यामुळंच सध्या तुम्हाला एकूणच लातूरच्या सहा विधानसभा मतदारसंघाचं गणित सांगण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. आणि मंडळी, तुम्हाला एक अजून आवर्जून सांगू इच्छितो की जनमनतक हे तटस्थ भूमिका मांडणारं एक चांगलं सर्वसामान्यांचा आवाज उठवणारं व्यासपीठ आहे. पत्रकारांचा कुणी आवाज दाबू शकत नाही, पत्रकारांना कुणी थांबवू शकत नाही. त्या पद्धतीचं आम्ही आणि त्याच लेवलचं आम्ही काम करत असतो. त्यामुळं निर्भीडपणे, नि निष्पक्षपणे आम्ही लोकांच्या भावना, लोकांच्या प्रतिक्रिया तुमच्यापर्यंत नेहमीच पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो. ते भले आम्हाला त्या काही गोष्टी अडचणीच्या ठरतील किंवा नाही ठरतील, तो भाग पुढचा राहिला, परंतु एक पत्रकार म्हणून, एक लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ म्हणून ज्यावेळेस आपण या क्षेत्रामध्ये काम करत असतो किंवा या क्षेत्रामध्ये आपण त्या आपल्या पेशाला प्रामाणिकतेने पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असतो, तर अडथळे येत असतात आणि ते अडथळे आपण पारही करण्याचा प्रयत्न करत असतो. लवकरच आपण पुन्हा एकदा हे सगळ्यावरती विश्लेषण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. अजून काही दिवस जाऊ द्या, दिवस गेल्यानंतर आपण अनेक गोष्टी ह्या आहेत समोर येतीलच. कसा पराभव झाला, काय झाला पराभव झाला ते उमेदवारांना बघणं, कारण उमेदवारांची चिंतन करण्याचा भाग आहे किंवा महा महाविकास आघाडीला कसे धक्के बसले किंवा महायुती कशी काय आली हे देखील उमेदवारांचा चिंतन करण्यासारखा भाग आहे. कारण मोठ्या प्रमाणात जे जसं लोकसभेला चित्र बदललं होतं ते चित्र पुन्हा एकदा परत एकदा या महायुती सरकारच्या पारड्यात आपल्याला अधिकचं पाहायला मिळालं. तर त्यामुळं वेळोवेळी जनमनतकला तुम्ही पाहता, जनमनतकला तुम्ही भरभरून प्रेम करता, जनमनतकच्या बातम्यावरती विश्वासार्हता दाखवता, जनमनतकच्या प्रत्येक बातमीला तुम्ही प्रतिक्रिया देत असता. त्यामुळं कुठंतरी आम्हाला प्रोत्साहन मिळत असतं, कुठंतरी आम्हाला आधार मिळत असतो, कुठंतरी आम्हाला वाटतं की महाराष्ट्रातली जनता असेल किंवा लातूर जिल्ह्यातली जनता असेल किंवा इतर आजूबाजूच्या जिल्ह्यातली जनता आहे, ती जनमनतकच्या खूप सपोर्टिव्ह आहे. त्यामुळे आम्ही हे सगळे प्रयत्न करण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं मंडळी, जनमनतकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि अशाच पद्धतीचे विश्लेषण पाहण्यासाठी किंवा राजकीय विश्लेषण पाहण्यासाठी किंवा सर्वसामान्यांचा जो दाबलेला आवाज आहे ते उचव उचलण्यासाठी आम्हाला नेहमी सपोर्ट करत राहावा. तत्पूर्वी धन्यवाद.